आहे. फडणवीसांकडून पटोलेंची सांत्वनपर ही भेट होती आणि यावेळी काही दिवसांपूर्वीच पटोलेंना मातृशोक झालं होतं आणि त्यानिमित्तानं फडणवीस यांनी नाना पटोलेंची भेट घेतलेली आहे. फडणवीस आणि पटोलेंची ही भेट पटोलेंची सांत्वनपर भेट आहे आणि त्यानिमित्तानं फडणवीस हे पटोलेंच्या घरी दाखल झाले. फडणवीसांनी नाना पटोलेंची भेट घेतलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नाना पटोलेंच्या निवासस्थानी गेले, पटोलेंची भेट घेतली आणि त्यांचं सांत्वन केलं. काही दिवसांपूर्वीच नाना पटोले यांना मातृशोक झाला होता आणि यासाठीच फडणवीस नाना पटोले यांच्या घरी पोहोचले. नाना पटोले यांची भेट घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस भंडाऱ्यामध्ये दाखल झाले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी शुभम देशमुख यांच्याकडनं. शुभम, काय अधिकची माहिती आहे?
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे आईचे काही दिवस अगोदर वृद्धपदाने निधन झाले होते. त्यानिमित्त नाना पटोले यांना भेटण्याकरिता विविध नेते मंडळी सुद्धा येत होते. तर आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चंद्रपूर दौऱ्यावर असताना आता त्यांनी नाना पटोलेंच्या घरी भेट दिली आहे.
नक्कीच शुभम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भंडाऱ्यात गेले आणि तिथे त्यांनी नाना पटोले यांच्या निवासस्थानी नाना पटोले यांची भेट घेतली, कारण काही दिवसांपूर्वीच नाना पटोले यांना मातृशोक झालं होतं आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी फडणवीस पटोले यांच्या घरी दाखल झाले.